नमस्कार, मी समाजसेवक shlok pendhari. आजचा विषय असा आहे की मेच्या सुट्ट्या लागतील, विद्यार्थ्यांच्या परीक्षा संपत आल्या आणि सुट्ट्या लागायला येतात आहे. त्यामध्ये अनधिकृत शाळा हा विषय काय नवीन नाही आणि वाघरलपाडा आणि राजवलीसाठी अनधिकृत शाळा म्हणजे नवीन विषय नाही. परंतु या सुट्टीचा फायदा घेऊन तिकडचे अनधिकृत शाळावाले अनधिकृत बांधकाम करायला सुरुवात केली आहे. त्याचंच प्रकरण म्हटलं तर राजवलीमध्ये RC Maruti high school या शाळेचं अनधिकृत बांधकाम सुरू झालेलं आहे. या बांधकामाला निलेश म्हात्रे यांना, सहाय्यक आयुक्त निलेश म्हात्रे यांच्या प्रभागात हे बांधकाम सुरू आहे, तर यांना थोडी पण भनक नाही का एवढं मोठं बांधकाम सुरू आहे आणि यांच्यापर्यंत ही तक्रार गेलेली नाहीये का की एवढं मोठं बांधकाम सुरुवात झाली आहे का कारवाई करावी? माझी उपायुक्तांना एवढंच सांगणं आहे की अनधिकृत बांधकामांना तुम्ही पाठिंबा देता, ठीक आहे, त्या गोष्टीत विषय नाही, पण अनधिकृत शाळेला पाठिंबा देऊ नका. जर अनधिकृत शाळेवरती जर विषय आला तर मी अंगावर आल्याशिवाय गप्प बसणार नाही. मग तिकडे मला कुठल्याही लोकशाही पद्धतीने आंदोलन करावं लागलं तर मी करायला सुद्धा तयार आहे, त्या विषयात माझा नाद नाही. कारण की वाघरलपाड्यामध्ये न्यू मदर ब्लेस या शाळेचं बांधकाम अनधिकृतरित्या झालंय. त्याच्यानंतर Atul memorial high school, Atul memorial English high school या शाळेचं अनधिकृत बांधकाम मोठ्या प्रमाणात झालंय. तसंच आता राजवलीमध्ये RC जे मारुती हायस्कूल आहे याचं सुद्धा बांधकाम जोरदार सुरुवात आहे. माझी निलेश म्हात्रे साहेबांना विनंती आहे, मी ज्या ज्या शाळा सांगितल्या आणि ज्या ज्या शाळेचं म्हणजे RC Maruti हायस्कूलचं जे बांधकाम सुरू आहे त्याच्यावरती लवकरात लवकर तुमचा JCB घेऊन जावा. जी तुमची भागीदारी भेटत असेल तुम्हाला ती रद्द करा. भूमाफियांकडनं खातात ती गोष्ट वेगळी आहे, पण या शाळेवाल्यांकडनं खाण्यात आलं तर मी माझ्या पद्धतीत आंदोलन करून याला निषेध व्यक्त करेल. लवकरात लवकर या बांधकामावरती कारवाई करा अशी माझी मागणी आहे. जय महाराष्ट्र.